चला, सुस्वागतम. सुरुवात करायची का?
माईक आहे हा माईक आहे
ऑल सेट? माईकची गरज नको, ते आवाज.
चालू करून फक्त ठेवूच नका.
आजच्या पत्रकार परिषदेला आपल्या सर्वांना सुपरिचित असणारे भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस नेते विनोदजी तावडे संबोधित करतील. त्यांच्या समवेत शहराचे अध्यक्ष धीरजजी घाटे, या मीडिया सेंटर पश्चिम महाराष्ट्र मीडिया सेंटरचे प्रमुख अमोलजी कविटकर, त्याचप्रमाणे प्रचार प्रसिद्धी प्रमुख हेमंतजी लेले, जिल्ह्याचे प्रचार प्रसिद्धीचे प्रमुख प्रशांतजी कोतवाल आणि सह प्रचार प्रसिद्धी प्रमुख पुष्कर तुळजापूरकर उपस्थित आहेत. विनोदजी आपल्याशी संवाद साधतील आणि त्यानंतर आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता.
महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचा प्रचार संपायला बहात्तर तास उरले आणि मतदानाला अजून अठ्ठेचाळीस तास पुढे. तर शेवटच्या टप्प्यात हा सगळा प्रचार आता आलाय आणि या सगळ्या प्रचाराच्या दरम्यान महाराष्ट्रभर फिरत असताना सामान्य माणसाची, मतदाराची जी भावना आहे ती समजून घेतली तर या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय, बाकी सगळेच पक्ष अशी महायुती स्पष्ट बहुमताच्या पलीकडे जाईल असं आज चित्र दिसतंय. लोकसभेला महायुतीला जागा कमी आल्या, त्यामुळे अनेकांच्या मनामध्ये अनेक कल्पना सुरू झाल्या होत्या, पण त्यांनी जर लोकसभेच्या मतदानाचं विश्लेषण नीट केलं असतं की ज्यात महायुतीला पॉईंट शून्य तीन टक्केच मतं कमी होती आणि महाविकास आघाडीमध्ये आलेल्या मतांचं जे विभाजन अन्यथा विधानसभेला होतं ते झालं नव्हतं. आता Vanchit Aghadi, M I M, Samajwadi party, ताकदवर, बंडखोर या सगळ्यामध्ये जे काही विभाजन होईल ते जर लक्षात घेतलं आणि भाजपला मागच्या वेळच्या लोकसभेच्या इतकाच मतदान झालं तरी सुद्धा महायुतीला चांगल्या जागा मिळतील हे चित्र आहे. तसंच लोकसभेच्या वेळी अबकी बार चारसो पार मुळे जो मोदींचा हक्काचा मतदार होता ते मोदी येणारच आहे, त्यामुळे मतदानाला नाही गेलं तरी चालेल असा एक तीन चार टक्के मतदार होता, तो यावेळी नक्की मतदान करायचं या भूमिकेत तो आहे. आणि त्यामुळे तेवीस नोव्हेंबरला महाराष्ट्रामध्ये महायुतीचं स्पष्ट बहुमताचं सरकार या राज्याला मिळेल आणि छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांवर काम करणारं महायुतीचं सरकार आपण सगळेजण पाहू. हे सरकार येईल, या जागा येतील याच्या आग्रहाने मांडणी करत असताना महायुतीने पॉलिटिक्स ऑफ डायरेक्ट बेनिफिट, प्रत्यक्ष लाभाचं राजकारण आणि पॉलिटिक्स ऑफ इनडायरेक्ट बेनिफिट, अप्रत्यक्ष लाभाचं राजकारण याचा एक चांगला समतोल साधला. पॉलिटिक्स ऑफ इनडायरेक्ट बेनिफिट, अप्रत्यक्ष लाभाच्या याच्यामध्ये रस्ते झाले, घरापर्यंत नळाने पाणी आलं, आपण आर्थिक याच्यामध्ये पाचव्यावर आलो, आता चौथ्यावर जाऊ असं I am F ने घोषित केलंय दोन हजार पंचवीस ला. समजा प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आहे आणि गावापर्यंत रस्ता जातोय, याचा अर्थ त्या गावात डांबर दगड पोहोचत नाही रस्ता, तर शाळा लांब असल्यामुळे शिक्षण सोडलेली मुलं एसटीने शाळेत जायला लागली. एखादा पेशंट सिरियस झाला तर बैलगाडी किंवा डोलीत नेताना अर्ध्या वाटेत त्याचा मृत्यू व्हायचा, तो थेट ऑटोने आता हॉस्पिटलला पोहोचायला लागला किंवा शेतकऱ्याचा शेतमाल इमिजिएट मार्केटला जायला लागला. असं या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आणि या सगळ्याने एक हा विकास साधला. त्याच वेळी लाडकी बहीण योजना, शेतकऱ्याचं शेतीचं बिल, वीज बिल शून्य, बारा हजार रुपये शेतकरी सन्मान जमा होणं, अशा अनेक थेट लाभाच्या योजना, या दोन्हीमुळे ही खऱ्या अर्थाने महायुती ही आपल्या विकासालाही उपयोगी आहे आणि आपल्या व्यक्तिगत सुद्धा हिताची आहे. हा मेसेज राज्यातल्या जनतेपर्यंत पोहोचवण्यामध्ये महायुती यशस्वी झाली. आणि यात सुद्धा ज्यावेळी लाडकी बहीण योजना लोकप्रिय होत होती त्यावेळी माननीय शरद पवार साहेबांसारखे सिनियर नेते यांचं वक्तव्य येतं की महायुती लाडकी बहीण योजना इतका खर्च करते की बाकी सगळ्या योजना बंद पडते. याचा अर्थ चुकून त्यांना संधी मिळाली तर ते लाडकी बहीण योजना बंद करतील हे लोकांना कळलंय. पण नंतर त्यांचा जाहीरनामा आला, आम्ही तीन हजार देऊ, तुम्ही तीन हजार कुठला देणार म्हणता आणि तुम्ही तीन हजार देणं म्हणता, तर कर्नाटक हिमाचलमध्ये तुम्ही अशा घोषणा केल्या पण प्रत्यक्षात आणल्या नाही, हे लोकांना माहिती आहे. दोन हजार एकोणीस ला भाजप शिवसेना युतीला महाराष्ट्रातल्या जनतेने जनादेश दिला. त्या जनादेशाचा जनादेशाचा अपमान माननीय उद्धवजी ठाकरेंनी एकोणीसला केला. उद्धवजी ठाकरे हिंदुत्वाला विरोध करणाऱ्या काँग्रेस सोबत, सावरकरांना विरोध करणाऱ्या काँग्रेस सोबत, राम मंदिराला विरोध करणाऱ्या काँग्रेस सोबत, या शिवसेना पक्षाला त्यांनी नेऊन ठेवलं की ज्या शिवसेनेचे शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की मी आयुष्यात शिवसेनेसोबत जाणार नाही, तशी वेळ आली आयुष्यात काँग्रेस सोबत जाणार नाही, तशी वेळ आली तर शिवसेना विसर्जित करेल, हे माननीय शिवसेना प्रमुखाचं वक्तव्य होतं. अशा वेळी जनादेशाशी गद्दारी करत काँग्रेसशी आघाडी करणं हे राज्याच्या जनतेला पटलेलं नाही. काँग्रेसने आणि नॅशनल कॉन्फरन्सने तीनशे सत्तर कलम परत आणा असा ठराव पारित केला आहे. तर माझा शिवसेना उबाठा चे माननीय उद्धवजींना प्रश्न आहे की तीनशे सत्तर परत आणण्यासाठी काँग्रेसला तुमचा पाठिंबा आहे का, हे राज्यातली जनता आपल्याकडनं ऐकू इच्छिते. जातीगत जनगणना, जिसकी जितनी भागीदारी उसकी उतनी हिस्सेदारी, म्हणजे माळी समाज समजा साडेतीन टक्के असेल तर त्याला साडेतीन टक्केच आरक्षण मिळणार, ओबीसीच्या एकोणतीस मध्ये येणार नाही. अमुक एक समाज जर अडीच टक्के असेल तर त्याला तेवढंच मिळणार, तो सगळ्यामध्ये येणार नाही. असं ओबीसी समाजातल्या जातींना त्यांच्या त्यांच्या टक्केवारीप्रमाणे फक्त आरक्षण, ही जी राहुल गांधीचं म्हणणं आहे त्याला उद्धवजी आपला पाठिंबा आहे का, हे राज्याच्या जनतेला जाणून घ्यायचं आहे. आणि त्यामुळे या सगळ्यामुळे राज्यातल्या मतदार बंधू भगिनींना लक्षात आलंय की महाराष्ट्राचं हित हे महायुतीच्या सोबतच आहे आणि त्यामुळे तेवीस ला महायुतीच्या विजयाचं चित्र आपल्या सगळ्यांना दिसेल हा मला विश्वास आहे. विचारा आता खऱ्या बातम्या तुम्हाला पाहिजे तर.
तुम्ही आता आनंदी विभाजन हे आहे म्हणजे आम्हाला महायुतीला थोडक्यात म्हणजे तुमचा धोरण आहे.
मी बाकी गोष्टी मांडल्या, केवळ त्या नाही. महायुतीच्या मतांच्या विभाजनात थोडी शक्यता आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना काही मतं देईल, पण अन्यथा M I M, Vanchit, Samajwadi party आणि मातब्बर बंडखोर यांचं जे विभाजन आहे ते मोठं असेल असं मला वाटतं.
वेगळं झालंय आणि आम्ही
तर फार नाही.
इचलकरंजीत शरद पवारांनी पुन्हा एकदा भर पावसात सभा घेतली आणि तिथे लोकांना आवाहन केले की सत्तेचं परिवर्तन केल्याशिवाय पर्याय नाही. यापूर्वी देखील एकदा भर पावसात सभा घेतली, परिवर्तन केलं होतं.
माननीय पवार साहेबांच्या सभांचं जी कोणी व्यक्ती नियोजन करते ती बहुधा उद्या पाऊस कुठे आहे हे पाहून त्यांच्या सभांचं नियोजन केलं जातं. पण माननीय पवार साहेब पावसात भिजले म्हणून ती जागा जिंकते हा भ्रम आहे. ते ज्या सातारच्या सभेत भिजले तिथे लोकसभेला भाजपचा उमेदवार पराभूत झाला, पण विधानसभेला भाजपचा उमेदवार जिंकला. ही निवडणूक विधानसभेची आहे, विधानसभेला हे लागू होत नाही.
राज्यामध्ये ज्या पद्धतीनं ठिकठिकाणी फिरताय, तसंच ते काँग्रेसवर आणि काही चुकीच्या गोष्टी महायुतीच्या झाल्या असतील किंवा नसतील किंवा पण एकूण ज्या पद्धतीने आरोप करताय, भूमिका मांडताय, तर त्यांची अं, जी अवस्था आहे, ना उदरगती ना इतर त्यांची त्यांच्या बोलण्याला अवस्था आहे. आणि
प्रश्न काय तुमचा? नाही, मला असं वाटतं की राज ठाकरेंनी मानसिकदृष्ट्या मी महायुती सोबतच आहे हे स्पष्ट मांडलेलं आहे.
सर, त्याच राज ठाकरेंनी ना आज आम्ही करू अशा नावाने एक जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. चार ते पाच मुद्दे त्याच्यात मांडण्यात आले. जाहीरनामा तुम्ही बघितला असेल. राज ठाकरे या जाहीरनाम्यातून पुन्हा एकदा महाराष्ट्राला करतात यशस्वी होतील असं तुम्हाला वाटतं?
ते यशस्वी होऊन त्यांच्या काही जागा येतील, पण सरकार बनवण्याच्या जागा त्यांनी उभ्या पण नाही केल्या.
संजय राऊतांनी आज आरोप केला की उद्धव ठाकरेंचं सरकार पाडण्यासाठी गौतम अदानींचे पैसे वापरले गेले, त्या बदल्यात त्यांना मुंबईतील मोक्याच्या जागा देण्याचं ठरलं होतं. त्याप्रमाणे अ, केंद्र सरकार वापरत असल्याचं.
आज संजय राऊतांचा वाढदिवस आहे, त्यांना शुभेच्छा.
तर तुम्ही एका मुलाखतीमध्ये मुख्यमंत्र्यांबाबत, म्हणजे महायुती सरकार आलं तर मुख्यमंत्री पदाचा चेहरा नवीन असेल किंवा ती परिस्थिती पाहून इतर कोणाचं वक्तव्य केलं होतं. तर देवेंद्र फडणवीस हा मुख्यमंत्री पदाचा चेहरा होतील किंवा
महायुती निवडणूक एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढवते आहे. निवडणुकीनंतर महायुतीचा मुख्यमंत्री कोण हे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि भाजपचं केंद्रीय नेतृत्व मिळून ठरवणार आहे.
तुम्ही मुख्यमंत्री पदाचा.
मी आता राष्ट्रीय राजकारणात आहे, त्यामुळे माझं ओनली राष्ट्र नो महाराष्ट्र हे ठरलेलं आहे.
देवेंद्र फडणवीस म्हणतात की ते मुख्यमंत्री पदाचा चेहरा नाही.
मला असं वाटतं की भाजपचा कुठलाच नेता स्वतःहून शर्यतीत नसतो. केंद्रीय नेतृत्व विचार करून या विषयात ठरवत असतं, तसं ते ठरवतील. देवेंद्रजींना महायुतीचं सरकार महाराष्ट्रात आणायचं ही प्रायोरिटी आहे आणि निवडणुकीच्या निकालानंतर ते इतर नेत्यांबरोबर बसून पुढचं ठरवतील.
बटेंगे
पंकजाताईंची इच्छा आहे की मुख्यमंत्री व्हायची, तुम्ही इच्छुक नाही, काँग्रेस इच्छुक नाही, तर मग शिंदेताईंचं नाव पुढे करा.
माझं मत आहे की निवडणुकीनंतर तुम्हाला भेटायला येईल, तुमच्याकडनं काही नावं घेईल आणि ती नावं तिकडे सुचवेल.
बटेंगे तो कटेंगे या वक्तव्यावरती वेगवेगळ्या प्रतिक्रिया येतात. पंकजाताईंची पण प्रतिक्रिया आहे.
माझं स्पष्ट मत आहे, बटेंगे तो कटेंगे हे वास्तव आहे.
मग या
आता मला पूर्ण तर करू द्या उत्तर, मी पूर्ण तर उत्तर करूया. बटेंगे तो कटेंगे हे वास्तव आहे. जम्मू काश्मीरच्या काश्मीरमध्ये पंडित, काश्मीरी पंडित आपापसात विभागला, कापला गेला. जर देश विकसित झाला पाहिजे असं वाटणारे आपापसात जर विभागले गेले तर इतरांना फायदा होतो, त्यामुळे विभागले जाऊ नका. जाती जातीमध्ये विभागात जितकी जिसकी भागीदारी उतनी हिस्सेदारी करत जातींमध्ये विभागलं तो एक आहे तो सेफ आहे, हे तितकंच खरं आहे. त्यामुळे पंकजाताई, अशोक चव्हाण किंवा अजून कोणाचं काही मत असेल तरी माझं मत ठाम आहे, बटेंगे तो कटेंगे. त्याचा अर्थ वेगवेगळ्या प्रकारे लोक घेतात. धुळे लोकसभेमध्ये पाच विधानसभांमध्ये महायुती पुढे होती आणि एका मालेगावमध्ये एकदम मागे गेली आणि सीट गेली, असा कोणी अर्थ काढला तर तो त्याचा आहे.
तर तुम्ही म्हणलात की जिसकी जिसकी भागीदारी,
राहुल गांधी, राहुल गांधींचं वक्तव्य.
जिसकी जिसकी भागीदारी तर ते जातीमध्ये लागू व्हायला नको. जी जात एवढी मोठी त्याला थोडी हिस्सेदारी असायला हवी की नको?
माझं म्हणणं असं आहे की जाती जाती तुम्ही त्याचे तुकडे न पाडता जो समाज एकत्र आहे त्या एकत्र समाजाला त्याची हिस्सेदारी दिली पाहिजे.
ज्या जातीचं जेवढं प्रतिनिधित्व आहे, संख्या आहे, तेवढी त्याला हिस्सेदारी असावी.
ओबीसीच्या जाती सगळ्या मिळून टक्केवारी जास्त आहे, पण बाकी ज्या लहान लहान आहेत तर त्यांना तेवढंच मिळणार का? हा त्या जातीच्या लोकांचा प्रश्न आहे की आम्हाला विभागू नका.
सर, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या
शरद पवार
लोकसभा
हे सुद्धा लोकसभेबाबत पवार साहेबांवर प्रधानमंत्र्यांचं बोलणं आणि आता न बोलणं, मला असं वाटतं की ज्यावेळी विषय असतो त्यावेळी ते बोललं जातं. आम्हाला स्पष्ट बहुमत मिळतंय, तर थोडंफार इकडे तिकडे जायची गरजच नाही.
जातीचा जो विषय आहे, एस टी मध्ये उपवर्गीकरण करावं असं महत्व आहे केंद्र सरकारच्या स्तरावर आणि राज्य सरकारच्या स्तरावर. सुप्रीम कोर्टाने म्हटलं की राज्य सरकार नाही करू शकत. एस टी मध्ये उपवर्गीकरण तुमचं काय, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
या विषयामध्ये केंद्र सरकारने आपली भूमिका स्पष्ट केली आहे, तर त्याच्यापेक्षा वेगळी भूमिका काही असू आली आहे तरी छापून नवीन छापा आली.
करावं की नाही?
आता पुन्हा त्याचं
राहुल गांधी राहुल गांधी
म्हणजे हा यांचा घेतो आणि असं नाही, त्यांनी विचारलं ते तुमच्या विषयाकडे येतो, काळजी करू नका.
हा विषय पूर्ण करा.
मग त्यांना नाही द्यायला द्यायचं नाही का? त्यांनी विचारलं नाही प्रश्न.
राहुल गांधी जो आरोप कर रहे हैं,
राहुल गांधी से मेरा इतना ही पूछना है कि तीन सौ सत्तर धारा हटने तक जम्मू कश्मीर में हाईकोर्ट का जज हो, गवर्नर हो, मुख्यमंत्री हो, मंत्री हो, वो भारतीय संविधान को लेकर शपथ नहीं लेता था. तब वो संविधान बचाने के लिए राहुल जी, आपके पिताजी, आपकी दादी जी और आपके परदादा परनाना, इन्होंने क्या किया, ये मेरा उनको सवाल है. बोला.
एस टी मध्ये उपवर्गीकरण करणं मागणी समाजाच्या त्यांची मागणी आमचा जो हिस्सा आहे तो त्या मिळावा, त्यासाठी उपवर्गीकरण करावं. नऊ समाज तुमचं काय?
सध्या वाद समाजामध्ये सुरू आहे. दलितामध्ये या विषयावर अनेक ठिकाणी वाद होत आहे. तुमचं मत काय?
भारतीय जनता पार्टीने जो न्यायालयाचा निकाल आला त्या निकालाच्या आधारे आपली भूमिका दिल्लीतून स्पष्ट केलेली आहे. ती भूमिका जी आहे, जी आमच्या प्रवक्त्यांनी मांडलेली आहे, तीच माझी भूमिका आहे. ती तुमच्याकडे पाठवून देतो, पाठवतो तुमच्याकडे.
काय
मनोज मनोज जरांगे पाटील मनोज जरांगे पाटील यांनी जे आरक्षण मागितलेलं आहे मराठा समाजासाठी, ते तुम्ही त्यांना कशा पद्धतीने करायला?
बोला. नाही, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी कोणीही आंदोलन केलं तर ते चांगलं आहे, कारण त्यातून समाजाला आरक्षण मिळण्याचे दोन पावलं पुढे जातो.
तुम्ही आता म्हटला
पण पूर्ण तर करू द्या. आपण पॉज घेऊ नको.
एकोणीसशे पासष्ट ला पहिलं आरक्षण महाराष्ट्रात मिळालं. यशवंत चव्हाण साहेबांनी S C, S T, O B C, D T N T एकोणतीस टक्के दिलं. मग एकोणीसशे ऐंशी ला अण्णासाहेब पाटलांनी मराठा समाजाला आरक्षण पहिल्यांदा मागितलं. काँग्रेसचे मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले फेटाळलं. अण्णासाहेबांचा नंतर मृत्यू आपल्याला माहिती आहे. एकोणनव्वद ला मंडल आयोगामध्ये मराठा समाजाला घेता आलं असतं, पण त्यावेळी माननीय शरद पवार साहेब मुख्यमंत्री होते, ते त्यावेळी काही झालं नाही. एकोणीसशे चौऱ्याण्णव ला बहुधा भुजबळ साहेबांच्या आग्रहाखातर ओबीसी आरक्षण वाढवलं, हरकत काहीच नाही, पण त्यावेळी मराठा समाजाला आरक्षण सुद्धा देता आलं असतं, ते त्यावेळी पवार साहेबांनी दिलं नाही. दोन हजार चार ला बापट आयोग नेमला, चार जण आरक्षणाच्या बाजूने, तीन जण विरोधात होते. ज्यावेळी ठराव पारित व्हायचा त्या दिवशी डॉक्टर भोईटे म्हणून ज्या सदस्य होत्या त्यांना हार्ट अटॅक आला, त्या जाऊ नाही शकल्या. बैठक पुढे ढकलता आली असती, नाही ढकलली, अध्यक्षांनी विरोधात मतदान दिलं, आरक्षण नाही मिळालं. मग पृथ्वीराज चव्हाण साहेब आले, त्यांनी नारायण राणे साहेबांना समिती नेमली, पण अशा समितीचा देता येत नाही, त्याला आयोगच नेमावा लागतो, हे सुप्रीम कोर्ट डायरेक्टिव्ह आहे. त्यामुळे चौदाला भाजप सरकारमध्ये आल्यानंतर पहिले दोन वर्ष मी आरक्षण समितीचा अध्यक्ष होतो, नंतर चंद्रकांत दादा अध्यक्ष होते. जस्टिस गायकवाड आयोग आम्ही नेमलं, तेरा टक्के मराठा समाजाला आरक्षण दिलं, ते हायकोर्टात मुंबईच्या टिकवलं. नंतर ते सुप्रीम कोर्टाला गेलं, सरकार बदललं. सुप्रीम कोर्टात पहिल्या चार तारखांना महाविकास आघाडीचं कोणीच मराठा आरक्षण समर्थनार्थ गेलं नाही, ते फेटाळलं गेलं. आता या सगळ्या प्रक्रियेचं आपण पाहिलं तर जे दिलं ते भाजपनेच दिलं, पण तरी पण भाजपला का दोष देत आहेत हे मला अजून कळलेलं नाही.
जरांगे पाटील मागतायत सगळे मिळून ओबीसी मधून त्यांना आरक्षण.
तो जो ओबीसी मधला आरक्षण मुद्दा जो आहे, देश आपला स्वतंत्र झाला पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीस ला, मराठवाडा निजामाच्या अंडर होता, तर निजामाच्या शासनामध्ये मराठा समाज हा ओबीसी मध्ये होता, त्याला धरून ती त्यांची मागणी.
तर एक
खरगेंची माहिती चुकीची आहे.
तुम्ही आता मगाशी सांगितलं एका मुलाखतीमध्ये तुम्हाला मुख्यमंत्री पदाचा चेहरा वेगळा पण असतो. वेगळी नावं, वेगळी नावं, वेगळी नावं.
तो सगळा प्रश्न तो तुम्हाला सांगतो काय, तुमच्या नावाची चर्चा आहे. म्हटलं भाजपमध्ये ज्या नावाची चर्चा होती, तुमचं वाक्य डेस्कवरनं सांगितलं ते हवं असेल तर तुम्ही बोलणार नाही. मी स्पष्ट सांगतो तर महाराष्ट्र.